हॅलो, नमस्ते. आज आपण बघणार आहोत हिरव्या मुगापासून पौष्टिक आणि चवदार असे लाडू, जे खाल्ल्यामुळे तुमचं पोट तर भरेल पण मन अजिबात भरणार नाही, इतके चविष्ट होतात. तर चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया आणि समजून पण घेऊया की हिरव्या मुगापासून आपल्याला काय काय फायदे होतात ते. तर इथे मी मोठ्या आकाराचे मूग डाळ घेतलेली आहे. या वाटीचं आपण प्रमाण पूर्ण रेसिपीमध्ये घेणार आहोत. तर दोन वाट्या भरून आपल्याला इथे हिरवे मूग घ्यायचे आहेत. तर हे मी धुतले नाही आहेत, डायरेक्ट घेते. तुम्हाला जर वाटत असेल की भरपूर सारं पावडरची कोटिंग आहे तर तुम्ही ओल्या फडक्याने पुसून डायरेक्ट घेऊ शकतात. मूग डाळीचे मुख्य फायदे म्हणजे प्रथिने आणि फायबरचा उत्तम स्रोत आहे हे डाळ. आणि तुम्ही जर वजन नियंत्रित करत असाल तर ह्यामध्ये कॅलरीज कमी आहेत आणि फायबरचे प्रमाण जास्त असल्यामुळे पोट बऱ्याच वेळ भरलेलं राहतं. तर एक लाडू पण तुम्ही जर खाल्लात तर बऱ्याच वेळ तुम्हाला भूक लागणार नाही. तर आपण ही डाळ पसरट कढईमध्ये छान अशी परतवून भाजून घेणार आहोत, दहा मिनटं तरी किमान. आता मूग डाळ भाजून झाली हे कसं कळणार, तर एक छान सुगंध दरवळतो, ही तर पहिली गोष्ट झाली. आणि एक दाणा तोंडात घालून बघायचा, तो कुरकुरीत लागला म्हणजे समजून जावा की ती डाळ छान भाजून झालेली आणि रंगही बऱ्यापैकी तो बदलतो. तर अशा रंगाचा झाला ब्राऊन कलरचा की गॅस बंद करायचा आणि बाउलमध्ये थंड करत ठेवायची डाळ. डाळ पूर्ण थंड झाली की मिक्सरमध्ये आपल्याला वाटून घ्यायचं आहे. जास्त प्रमाण असेल तर तुम्ही चक्कीवाल्याला देऊनही बारीक वाटण करून घेऊ शकतात. तर प्रमाण कमी होतं त्यामुळे मी वाटून घरीच घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे, एकदम भरड ठेवायची नाही आहे. तर ते बाजूला ठेवल्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला एक पळी तूप घ्यायचं आहे. तर तुम्हाला चमच्याच्या मोजमाप्रमाणे चार भरून चमचे आपल्याला इथे तूप घ्यायचं आहे. तूप गरम झालं की आपण काही ड्रायफ्रूट्स वापरणार आहोत. तुमच्याकडे जे कोणते ड्रायफ्रूट्स असतील ते वापरू शकतात. इथे मी दहा ते बारा बदाम घेतलेले आहेत आणि ते चार ते पाच काजू घेतलेत. हलका लालसर रंग आला की आपण हे ड्रायफ्रूट्स प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. त्याच तुपामध्ये आपण जी बारीक वाटण करून घेतलेलं होतं डाळीचं ते टाकायचं आहे आणि इथे परत आपल्याला दहा ते पंधरा मिनटं मंद आचेवरती हे पीठ भाजून घ्यायचं आहे. बघा, लाडवाची चव कधी छान येते जेव्हा आपण सगळं साहित्य मंद आचेवरती एकसारखं भाजून घेतो तेव्हा त्या लाडवाची चव नेहमी उत्तमच होते. तर छान असं वीस मिनटं मी भाजून घेतलं आहे. रंगही छान पिठाचा बदललेला आहे. थंड करून घेतल्यानंतर परत मिक्सरमध्ये आपण टाकणार आहोत हे पीठ. आता इथे आपण फार भांडी होणार नाही ह्याची पण खबरदारी घेतलेली आहे. तर हे पूर्ण आपण मिक्सरमध्ये टाकलं पीठ की त्याच्यामध्ये भाजलेले ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत आणि एक वाटी, जी वाटी आपण सुरुवातीला घेतलेली होती त्याच वाटीनी इथे मी गुळाची पावडर घेतलेली आहे आणि मिक्सरमध्ये बंद चालू करून एकदा मिक्स करून घेतलं आहे. इथे बघू शकाल.
की हे मिश्रण थोडं कोरडं वाटतंय, तुम्ही लाडू बनवायला जाल तर ते होणार नाही, त्यामुळे दोन ते तीन चमचे आपण तूप टाकलेलं आहे आणि एकदा मिक्सरमध्ये परत फिरून घेतलं आहे. सलग मिक्सर फिरू नका, बंद चालू करून हे मिक्सर फिरून आपल्याला ही पावडर करून घ्यायची आहे. आणि तुम्हाला बघू शकाल की एकजीव झालेलं आहे मिश्रण, म्हणजे सहज आपले लाडू तयार होतील. तर त्याच कढईमध्ये आपण ते मिश्रण काढून घेतलेलं आहे. मूठभर मी मनुका टाकले आणि एक चमचा इथे वेलची पावडर टाकली आहे. जायफळ पावडर तुम्हाला टाकायची असेल तर तीही तुम्ही इथे टाकू शकतात. तर तुमच्याकडे चारोळे असतील तर तेही टाकून हे लाडू तुम्ही बांधू शकतात. तर इथे मी लहान लहान बनवले जेणेकरून डब्याला मला द्यायला खूप सोपे पडतील. तर ह्या पद्धतीने जर तुम्ही प्रमाण घेतलं तर दोन वाट्यांच्या प्रमाणात एकोणीस ते वीस लाडू सहज बनतात. आणि तुम्हाला तरीही सगळं झाल्यानंतर वाटतंय की मिश्रण थोडं कोरडं आहे तर अजून दोन चमचे तुम्ही तूप टाकू शकता, काही प्रॉब्लेम होणार नाही. लाडू खूप सोपे आहेत, घाबरायची गरज नाही आहे, सहज बांधले जातात. फक्त भाजताना छान मंद आचेवरती हे पीठ भाजा, छान चव येते. तुम्ही बघा करून आणि मला सांगा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या पौष्टिक रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.